पहिल्यापासून माझ्यासोबत हेच घडत आलेलं आहे. ज्याचा मला कंटाळा आहे तीच गोष्ट माझ्यासमोर तीन तीनदा आलेली आहे. तर काय करणार आहे, हे दवाखाना, हे गोळ्या औषधी घेणं, ही सलाईन म्हणलं की माझ्या अंगाला जसा काटाच येतो आणि तेच माझ्यासमोर नेहमी दोन तीन महिने झाले, सहा महिने झाले का तेच चालू असतं. आता घरचे सगळे बोलतात, नवरा बोलतो, पोरं बोलतात, सासुसासरे बोलतात, माहेरचे पण बोलतात की तू जेवण व्यवस्थित करत नाही, जेवण पोटभर करत नाही, जेवण न खाल्ल्यामुळे हे सगळे परिणाम आहे. परंतु आता त्यांना कितीक वेळेस सांगणार आहे मी की पोटाला जेवढं लागलं तेवढंच खात असतं. आता असं सगळ्यांसोबतच होतं, जेवढं पोटात मावलं तेवढंच खाणार आहे ना आपण. परंतु ही बाकीची दगदग कोणालाच दिसत नाही, टेन्शन पण कोणालाच दिसत नाही. आता ही दगदग मला जवळपास सहा महिने झाले तसं माझी धावपळ दगदग चालूच आहे आणि बी पी लो होण्याचं कारण पण असंच काहीतरी असणार आहे. जेवण कमी, वेळेवर जेवण न करणे किंवा टेन्शन घेणे किंवा जास्त धावपळ किंवा प्रवास. आणि मला बसमध्ये बसलं की एवढा भयानक त्रास होतो. माझ्यासोबत कोणीतरी एकजण पाहिजेच, नवरा असो, पोरं असो किंवा कोणीतरी पाहिजे, म्हणजे मला थोडासा धीर येतो. परंतु बसमध्ये एकटीला जेव्हा जेव्हा मला प्रवास करायचं काम पडलं ना तेव्हा तेव्हा माझी तब्येत वाढूनच गेलेली आहे. कारण मला बसमध्ये वोमिटी वगैरे होती, मळमळ जास्त होती. आणि अशाच प्रकारे समर्थाचं बोनाफाईट घ्यायला जायचं होतं. परत दुसऱ्यांदा माहेरी जाण्याची वेळ आली आणि बोनाफाईट घ्यायला जाण्याची वेळ आली. मग आता दगदग, खाण्यात बदल, उन्हात वगैरे फिरणं, गरमट पण जास्तीचं आहे, त्याच्यामुळं कदाचित माझा बी पी लो झाला असेल किंवा खाण्यापिण्यात बदल झाला, ॲसिडिटी वगैरे वाढली असेल. परंतु घरचे नेहमी मला सतत बोलत असतात की तुझे खाण्याचे परिणाम आहे, जेवण वेळेवर करत नाही, पोटभर करत नाही, त्याच्यामुळे हे सगळे दवाखाने भरावे लागतात. आता बोनाफाईट वगैरे घेऊन घरी आले, छान असा चहा वगैरे केला, दूध तापवून घेतलं आणि त्याच्यानंतर अचानकच बी पी लो झाला. बसमध्ये तर मला खूप त्रास झाला होता, परंतु घरी आल्याच्यानंतर पण चक्कर येणं, मळमळ खूप झालं. म्हणून मी दुसऱ्या दिवशी सकाळी दवाखान्यात गेली. दवाखान्यात तिथं बी पी टेस्ट केली तर बी पी लो म्हणून सांगितला. मी घरी आले, गोळ्या औषधी घेतल्या आणि थोडासा आराम केला. गोळ्या औषधी घेऊन पण ते काही कवरच होईना. तर काय, शेवटी ज्याची मला भीती होती तेच माझ्यासमोर आलं. मॅडम म्हटल्या की बी पी एवढा लो झालेला आहे आणि एवढी ॲसिडिटी वगैरे वाढलेली आहे की तुम्हाला एक सलाईन लावावीच लागणार आहे. मग काय, आता संध्याकाळी सलाईन लावायला जायचं होतं. सकाळी तर गेले तर दवाखाना बंद होण्याची वेळ झाली होती, त्याच्यामुळं मी सकाळी काही सलाईन लावली नाही आणि भीती पण वाटली थोडीशी. मग संध्याकाळी दवाखान्यात जायचं होतं म्हणून पहिले चहा करून घेतला, दूध तापवून घेतलं, दिवे लावून घेतले, झाडून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर छान अशी चुक्याची भाजी आणि पोळ्या करून घेतल्या. भांडे मात्र भरून ठेवले, भांडे घासायला जर लागले तर वेळ झाला असता, परत डॉक्टर घरी घरी गेले असते. म्हणून काय स्वयंपाक करून ठेवला, भांडे राहू दिले आणि त्याच्यानंतर आमच्या साहेबांनी मला इथं हॉस्पिटलमध्ये नेऊन सोडलं. तिथं गेल्याच्यानंतर सलाईन वगैरे लावेपर्यंत ते थांबले. त्यांना म्हटलं तुम्ही काही जास्त वेळ थांबू नका, कारण हॉस्पिटल एकदम फुल भरलेलं होतं, भरपूर लेडीज होत्या, जेंट्स होते आणि सिस्टर पण होत्या. भीती वाटण्याची काहीच कारण नव्हती. त्याच्यामुळं त्यांना म्हटलं तुम्ही घरी जा, जेवण वगैरे करा, माझी सलाईन संपली की मी तुम्हाला कॉल करीन, त्यावेळेस या. ज्यावेळेस मी घरून आले त्यावेळेस माझा अवतार बघा कसा होता आणि आता बघा कसा झाला. कारण ही सलाईन ज्यावेळेस हातात लावतो ना त्यावेळेस एवढा त्रास होतो मला.
त्याच्यात तब्येत एवढी खराब, मग काय बोर वाटत होतं. एक दोन सिस्टर होत्या. ज्यावेळेस मी आली त्यावेळा त्यावेळेस दवाखाना फुल भरलेला होता, परंतु माझ्या तीन सलाईन होत्या, एक मोठी आणि दोन छोट्या छोट्या. कारण त्यांनी छोट्या सलाईनमध्ये पण थोडंसं जे ॲसिडिटी वगैरे वाढलेली होती त्याचे इंजेक्शन सोडलेले होते ॲसिडिटी कमी होण्यासाठी. सिस्टर वगैरे होत्या माझ्यासोबत, परंतु नंतर मला बोर व्हायला लागलं, हात पण खूप सुजला, हात दुखायला लागला, पण काय थांबावं तर लागणारच होतं. सिस्टरने पण माझ्यासोबत थोड्याशा छान अशा गप्पा केल्या, म्हणून थोडीशी मला करमणूक झाली. मग काय शेवटची सलाईन झाली आणि आमच्या साहेबांचा फोन आला, येऊ का म्हणे. म्हटलं ठीक आहे तुम्ही येऊन जा. आता डॉक्टर आणि सिस्टरांना पण घरी जायचं होतं, मग हे पण आले. मी मेडिसिन वगैरे लिहून घेतलं. सकाळी तर मेडिसिन घेतलेलंच होतं तसं. घरी येण्यासाठी निघालो तर रस्त्यानं आमच्या साहेबांचं लेक्चर चालू होतं. आता गोळ्या औषधी व्यवस्थित घ्या, जेवण मात्र जरा व्यवस्थित करा, पोटभर, दवाखाने भरायला लावू नका. आता नेहमी तुम्हाला म्हणते जेवायला आणि सबस्क्राईब करा, परंतु मी आज तसं म्हणणार नाही, कारण आज मलाच जेवायला उशीर झालेला आहे. तुमचे जेवण झालेले असतील, तुम्ही मात्र लाईक करा आणि सबस्क्राईब करा.